नमस्कार, मी Dayanand Jaipal Pawar आणि आम्ही सर्व संशोधक विद्यार्थी. आज मी माझ्यासोबत आहेत Vishwajit Kale sir, Abhishekji Shinde sir, Asha Deshmane madam. आम्ही सर्व सारथी, बार्टी, आर्टी, TRTI, Mahajyoti, अमृत या सर्व संस्थांचे PhD करणारे आणि फेलोशिपसाठी पात्र असे संशोधक विद्यार्थी आहोत. आमची आज पत्रकार परिषद घेण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे गेल्या जवळपास 2 वर्षापासून PhD फेलोशिपसाठी ज्या जाहिराती आलेल्या नाहीत, मुख्यत्वे सारथी महाज्योतीसाठी गेल्या 2 वर्षापासून PhD फेलोशिपसाठी जाहिरात नाही आणि बार्टीसाठी 2023, 2024, 2025 या 3 वर्षापासून PhD फेलोशिपसाठी जाहिरात नाहीये. अमृत संस्था, आर्टी संस्था या संस्थांसाठी अजून PhD फेलोशिपसाठीचं धोरणच निश्चित नाहीये. यासाठी आम्ही गेले 1.5 वर्ष सर्व संशोधक विद्यार्थी सर्व संस्थांकडे पाठपुरावा करतोय. त्या अनुषंगाने आतापर्यंत बरीचशी विद्यार्थ्यांची आंदोलनं झाली, बऱ्याचशा वेळेस निवेदनं दिली गेली, परंतु प्रत्येक वेळेस काही ना काही लवकरात लवकर प्रसिद्ध करू, वरून आल्यावर कळवू अशा स्वरूपाची उत्तरं आम्हाला दिली जात आहेत, पण पुढे काही कारवाई नाही.
प्रभावी भाषेला 5 मिनिटांच्या पलीकडे जातो, नाहीतर आपल्याला
म्हणून मग विद्यार्थ्यांनी कंटाळून शेवटी उपोषणाचा मार्ग पत्करला. तर सारथी संस्थेसमोर आज मुलांचा आज बेमुदत उपोषणाचा 18वा दिवस, आज 18 दिवस उपोषणाला पूर्ण झाली.
प्रभावी मांडता येत.
महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी नागपूर येथे आंदोलन आणि उपोषण केलं. आतापर्यंत त्यांचे 2 ते 3 वेळा आंदोलन झाली. बार्टीच्या विद्यार्थ्यांचे आझाद मैदान, बार्टी मुख्य कार्यालयासमोर आणि नागपूरमध्ये अशा 3 ठिकाणी उपोषण झाली, पण त्यातूनही काही मार्ग निघाला नाही. म्हणून आता सर्व संस्थांच्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन असा निर्णय घेतलाय की येत्या सोमवारी 15 सप्टेंबर रोजी आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे मार्गे गुडलक चौकापर्यंत मोर्चा सर्व संशोधक विद्यार्थी काढणार आहेत आणि गुडलक चौकामध्ये मुलं आंदोलन करणार आहेत. तर यासाठी सर्व प्रसारमाध्यमे त्याचप्रमाणे समाजातील सुजाण नागरिकांपर्यंत या आंदोलनासंबंधीची माहिती पोहोचावी. तो त्याचसोबत गेल्या 1.5 वर्षापासून प्रलंबित असलेले फेलोशिप जाहिरातीचा मुद्दा प्रकर्षाने समोर यावा म्हणून आम्ही ही आजची पत्रकार परिषद सर्व संशोधक विद्यार्थी घेत आहोत. मला या अनुषंगाने आपल्या समोर काही गोष्टी मांडायच्या. पाठीमागे मुंबईमध्ये मराठा समाजाचं मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनाच्या व्यासपीठावर सरकारची स्पष्ट भूमिका होती की या समाजासंबंधीची सारथी संस्था, या संस्थेला निधीमध्ये कुठेही कमतरता नाहीये, सरकार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यासोबत त्यानंतर काही कालावधीने नागपूरमध्ये OBC महासंघाचं आंदोलन झालं. त्या ठिकाणी व्यासपीठावर सेम सरकारची भूमिका की महाज्योती संस्थेला कुठल्याही स्वरूपाच्या निधीची कमतरता नाहीये. बार्टी संस्थेला आम्ही या संदर्भात विचारणा केली तर बार्टी संस्थेचा स्वतःचाच असा दावा आहे की आमच्याकडे निधीची कमतरता नाहीये. मग एवढं आणि अमृत संस्थेसंदर्भामध्ये नव्याने मांडणी होत असताना त्या संस्थेलाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की या संस्थेला कुठल्याही स्वरूपाचा निधी कमी पडणार नाही. मग संशोधनाच्या गेल्या 2 वर्षापासून जाहिराती प्रसिद्ध, संशोधन संबंधीच्या फेलोशिपच्या जाहिराती प्रसिद्ध होत नाही, या पाठीमागे कुठलं कारण आहे? या अनुषंगाने आम्ही विद्यार्थी पाठपुरावा करतोय. तर त्या अनुषंगाने स्पेसिफिक सारथी संस्थेच्या विद्यार्थ्यांचा आज 18 दिवस उपोषणाला झाली.
तर तिथेही कुठे प्रत्येक वेळेस आम्हाला उत्तर दिले जाताना 2 उत्तरं दिली जातात.
तिकडे मेसेज दे रेकॉर्डिंग पण बनवा, पत्रकार वगैरे आले का असं सगळं कव्हर करा.
एक म्हणजे लवकरात लवकर कळवू आणि दुसरं म्हणजे वरून सरकारकडून आल्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगितलं जाईल. मला असं वाटतं लवकरात लवकर कळवू या त्यांच्या उत्तराला आतापर्यंत गेलेली 2 वर्ष पुरेशी नाहीत का?
कसं आपलं सगळं रीड वगैरे करणार काम सोशल मीडिया थोडेसे पत्रकार वगैरे तर माझा फोनवर रेकॉर्डिंग चालू आहे.
अजून किती कार्यवाही पाहिजे, काळ पाहिजे की जेणेकरून लवकरात लवकर म्हणण्याला त्यांचा अर्थ पूर्ण होईल. मला अजून एक गोष्ट सांगावीशी लागते. या अनुषंगाने होणाऱ्या उपोषणामध्ये, आंदोलनामध्ये पोलिसांकडून संस्थेच्या मार्फत थोडासा प्रेशर आणला जातो. मुलांना गेटच्या बाहेर बसून, मुलं आणि मुली दिवसा सुद्धा आणि रात्री सुद्धा फुटपाथवर बसून सारथी समोर उपोषण करतायत. ना त्यांना तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था संस्थेकडून केली जाते, ना त्यांना तिथे टॉयलेट्स उपलब्ध आहेत. मग यासाठी पुन्हा जवळपासच्या 1-1.5 किलोमीटर परिसरातल्या हॉस्टेलवरती मुलं जात आहेत या गोष्टींसाठी. म्हणजे पिण्याचं पाणी उपलब्ध होऊ नये, टॉयलेट्स उपलब्ध होऊ नये, हे बेसिक मानवी गोष्टी सुद्धा या मुलांना उपलब्ध होत नाहीये. या अनुषंगाने अजून मला आपल्या समोर या आंदोलनामध्ये होऊन गेलं, प्रत्येक वेळेस संस्थेकडून कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातो, काहीच उत्तर स्पेसिफिक दिलं जात नाही मुलांना. त्यानंतर मला या संस्थांना स्पेसिफिक आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो की तुम्ही या मुलांना जाहिराती प्रसिद्ध करत नाही, तुम्ही म्हणता वरून आल्यावर कळवू, मग आतापर्यंत मुलांचे समजा अजून त्याच्यामध्ये 6 महिने गेली, वर्ष गेली, तर वर्ष गेल्यानंतर मग तुम्ही त्या जाहिरातीच्या प्रसिद्धी दिनांकापासून आम्ही तुम्हाला फेलोशिप देणार म्हणता, मग तेव्हा गेलेलं वर्ष कोण भरून देणार मुलांचं? ऑलरेडी 2 वर्ष मुलांची वायाला गेली. समजा आमच्या कृषी संशोधक आहेत, त्यांच्याकडे बऱ्याचशा प्रमाणामध्ये 3 वर्षामध्ये PhD पूर्ण होते. आता मुलांची जवळपास 2 वर्ष 2 ते 3 महिने पूर्ण झाली, अजून एक सेमिस्टर संपून गेल्यानंतर मुलांच्या हातात राहतं काय? खाली एक सेमिस्टर फक्त. या सेमिस्टरमध्ये PhD fellowship संदर्भात तुम्ही कसं करणार? या अनुषंगाने आम्हाला संस्थेला प्रश्न विचारायचा आहे की सगळ्या विद्यार्थ्यांची एवढीच मागणी की नोंदणी दिनांकापासून तुम्ही मुलांना फेलोशिप द्या आणि ज्या 2 वर्षापासून जाहिराती आल्या नाही त्या प्रसिद्ध करा. या अनुषंगाने आमच्या विद्यार्थ्यांनी एक RTI या संस्थांकडे टाकला, तर RTI ला उत्तर मात्र एकदम मजेशीर दिलं गेलं. बार्टी आणि महाज्योती या संस्थांनी RTI ला उत्तर देताना जुन्या दिलेल्या फेलोशिपची आकडेवारी आमच्या समोर मांडली. म्हणजे आम्ही विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी जुनी आकडेवारी सादर केली 2023च्या आधीची. आणि सारथी संस्थेचं उत्तर तर वाचून दाखवण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगताना गोष्टी सांगितल्या की तुम्ही केलेल्या प्राप्त अर्जानुसार आपणास कळविण्यात येते की माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम 2(फ) नुसार माहिती जसे की नोंदी, कागदपत्रे, स्मरणपत्रे, ईमेल्स, अभिप्राय, सल्ले, पत्रकार परिपत्रके, आदेश, लॉगबुक्स, करार अहवाल, नमुने, मॉडेल्स इत्यादी इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील माहिती आणि अशी कोणतीही माहिती जी सध्याच्या कायद्याखालील सार्वजनिक प्राधिकरणाकडून खाजगी संस्थेबाबत मिळवता येऊ शकते, यामध्ये ही माहिती नसल्यामुळे सदर माहिती आपणास देता येत नाही.
कॉलर राव ना माहिती.
कायद्याच्या दृष्टीने जेव्हा आपण दिलेलं हे उत्तर पाहतो तर हे उत्तर पूर्णपणे चुकीचं आहे. परंतु काय होतं, सगळ्या संस्थांना माहिती आहे, विद्यार्थ्यांना जर हे उत्तर दिलं तर ते काय पुढे कोर्टात जात नाही, तिकडून मागणी करत नाही. त्यामुळे अशी प्रत्येक क्षणी अडवणूक केली जाते. आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मागण्या क्लिअर कट आहेत. आमची आता सारथी, महाज्योती, बार्टी, अमृत अमृत आणि आर्टी या सर्व संस्थांना एवढीच विनंती आहे की आमच्या 2 वर्षापासून पेंडिंग असलेल्या जाहिराती तुम्ही प्रसिद्ध करा. त्यानंतर नोंदणी दिनांकापासून सर्व विद्यार्थ्यांना फेलोशिप द्या. त्यामध्ये त्या फेलोशिप्स प्रत्येक महिन्याला वेळच्या वेळी मिळाव्यात, नाहीतर तुम्ही 6 महिन्याला 10 म्हणजे वर्षाला फेलोशिप देता, त्याला काही अर्थ उरत नाही. त्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया तुम्ही 1 महिन्यामध्ये पूर्ण करा आणि एका महिन्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करून अवॉर्ड लेटर मुलांच्या हाती द्या. या आमच्या क्लिअर कट मागण्या आहेत. यानंतर मी आणि यासोबतच मी आपल्या माध्यमातून समाजातील सर्व जागरूक विद्यार्थी संघटना, त्याचसोबत सजग नागरिक मंच, आपले सर्व पत्रकार बांधवांना, त्याचसोबत समाजातील राजकीय नेते, मग ते सत्ताधारी असोत, विरोधक असो, सर्वांना विनंती करेल की तुम्ही या आमच्या सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजीच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून गुडलक चौकापर्यंतचा मोर्चा आणि त्यानंतरचं आंदोलन हे सकाळी 11 वाजता होणार आहे. या आंदोलनासाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहावं, कारण विद्यार्थी हा काही एकसंध नसतो. विद्यार्थी हा वेगवेगळ्या फॅकल्टीचे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे असल्यामुळे त्यांच्यामध्ये एकी नसते. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं तर मुलांचा हा फेलोशिपचा प्रश्न मार्गी लागेल. आणि हे समाज संशोधन करणारे विद्यार्थी हे समाजातली एक क्रीम लेअर असते. या क्रीम लेअरचा संशोधनातून या देशाला पुढे जाण्यासाठी नक्की निश्चित मार्ग निघेल. मी.